आत्ताच्या ज्या आम्ही बैठका घेतल्या गेल्या चार दिवस पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या विभागाच्या, पश्चिम महाराष्ट्र आज झाला, विदर्भ, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या सगळ्या विभागाच्या बैठका पार पडल्या आणि सगळ्यांचं आता आम्ही ऐकून घेतलं. सगळे आमचे नेते जे आहेत शिवसेनेचे हजर होते आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे, त्यांना एकटं लढायचं आहे तिथे शिवसेनेबरोबर कोण म्हणजे कुठल्या दुसऱ्या पक्षाबरोबर युती करायची आहे किंवा महायुतीमध्ये गेलं की चांगल्या प्रकारे निवडणुका होतील, या सगळ्याच गोष्टी आहेत. संमिश्र असा भाव जो आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याचा होता. असं मी सांगू शकत नाही की अमुक एका रिजनमध्ये जे आहे हे बाबा युती झाली पाहिजे किंवा तिथे महायुती झाली पाहिजे, युती झाली नाही पाहिजे, असं मी सांगू शकणार नाही तुम्हाला. पण जे काय आम्ही आज आढावा घेतलेला आहे तो आढावा जो आहे तो मुख्य नेत्यांना आम्ही सांगणार आहोत आणि पुन्हा या सगळ्या मेन मेन पदाधिकाऱ्यांना, रिजनल लेवलच्या पदाधिकाऱ्यांना परत बोलवून एक अमुक त्यांना वेळ दिलेला आहे की लोकल लेवलला तुम्हाला काय करायचं आहे त्याचा आढावा जो आहे तो पुन्हा एकदा एकदा आम्हाला येऊन द्या.
नगराध्यक्ष जो आहे तो लोकांमधून निवडला जाणार आहे.
हो
सक्षम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणं गरजेचं आहे, जो रिप्रेझेंटेशन करू शकेल, त्यासाठी काही महत्वाच्या सूचना दिल्या आहेत.
आणि आणि तरुण तरुण नेतृत्व अ, यासाठी प्राधान्य असेल.
बघा, यावेळेस थेट नगराध्यक्षाची निवडणूक आहे जनतेमधून, यासाठी सक्षम उमेदवार जो आहे हा प्रत्येक पक्ष जो आहे तो शोधतो आणि प्रत्येक पक्षामध्ये सक्षम उमेदवार असतो काही नसतो, या सगळ्या गोष्टींवरती जे आहे ती चर्चा झालेली आहे. आणि मला वाटतं सक्षम उमेदवार देऊन, कारण की नगराध्यक्ष पद हे महत्वाचं आहे आणि जास्तीत जास्त कुठलाही पक्ष विचार करणार की बाबा आमच्या पक्षाचा जो आहे तो नगराध्यक्ष जास्तीत जास्त नंबर यावे. शिवसेनेची पण तयारी जी आहे ती तशाच प्रकारे चालू आहे.
अ, तुमच्या या बैठकांमधनं साधारणतः जे प- पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा कल कुठच्या दिशेला आहे, महायुतीत की स्वबळ?
राज्यामध्ये मराठा ओबीसी सध्या वातावरण आहे.
बघा, ह्या सगळ्या इंडोर बैठका झालेल्या आहेत म्हणून पदाधिकाऱ्यांचं नेमकं काय काय म्हणणं आहे हे तुम्हाला मी आता सांगू शकत नाही, पण हे सगळं म्हणणं जे आहे हे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आणि जे काय पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे युतीवरती महायुतीवरती परिणाम न होता जिथे जिथे ज्या ज्या गणित करायची आहेत ते जे आहेत मला वाटतं आमचे युतीचे नेते जे आहेत ते घेतील, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब घेतील.
सर, आजच्या आजच्या बैठकीमध्ये
ग्रामीण महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती होतील का महायुतीमध्ये?
काही ठिकाणी होतील, काही ठिकाणी युतीमध्ये होतील, सगळीकडे आता बघा हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत.
सर, पण.
राज्यामध्ये सध्या मराठा ओबीसी वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये मंत्री मंत्र्यांवर टीका करताना पाहायला मिळते. बीडची सभा खूप चर्चेत.
मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड करणं गरजेचं आहे. आपण जेव्हा एकत्र आहोत सरकारमध्ये तेव्हा सगळ्यांनी मिळून जे आहे एका आवाजात एका सुरामध्ये बोललं पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, स्थानीय चुनाव को लेकर पदाधिकारियों के साथ आपकी बैठक हुई है, सभी पार्टियां चुनाव को लेकर के अपनी अपनी तैयारी में जुटी है, तो क्या शिवसेना स्वयं बल पर लड़ने की तैयारी में है, क्या चर्चा है?
अरे यहाँ पर हम आ, अ, हमारा हमारे महाराष्ट्र से अलग अलग कार्यकर्ता पदाधिकारी यहाँ पर आए, अलग अलग रीजन वाइज हमने यहाँ पर बैठक ली और सभी कार्यकर्ताओं का कहना हमने सुना कि किस प्रकार से पार्टी की ताकत वहाँ पर लोकल लेवल पे है, किस प्रकार से पार्टी काम कर रही है और आने वाले समय में किस प्रकार से आगे जाना है. तो मुझे लगता है कि महायुति आज महाराष्ट्र में है और ज़्यादातर जगह पर महायुति में ही हम इलेक्शन लड़ेंगे. कहीं जहां पर कार्यकर्ताओं का कहना कुछ अलग है वो हम हमारे पक्ष नेता एकनाथ जी शिंदे साहब को बताएंगे.
सर, एक राष्ट्रीय विषय है कि पाकिस्तान ने अफगानिस्तान पर हमला किया, जहां पर तीन अफगानिस्तान खिलाड़ी इंजर्ड हो गए, जिनकी डेथ भी हो गई है. ट्रायल सीरीज जो है अगले महीने होना था, अफगानिस्तान ने ये फैसला ले लिया कि हम पाकिस्तान के साथ खेलेंगे नहीं. हमारी सरकार हमेशा
पाकिस्तान का काम ही ये रहा है. अभी जो पाकिस्तान सभी देशों के साथ करता आया है, हिंदुस्तान के साथ करता है, वो बाकी देशों के साथ क्यों रुकेगा करने के लिए? तो उनकी आदत ही है.
सर, एक स्थानिक प्रश्न आहे की मागच्या वर्षी दीपोत्सवाला विरोध करणारे यावर्षी मात्र मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन करताना.
एकत्र दिवे लावतात.
किती जरी दिवे लावण्याचा प्रयत्न केला तरी निवडणुकीमध्ये जनता जनार्दन जी आहे हे कोणाला कल देतील हे जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे लोक पक्ष संपला पक्ष संपला ज्या पक्षाला हिनवत होते आज त्याच्याच कडे युती करा युती करा म्हणून साकडं घालतायत. जी लोक काँग्रेसच्या मतांवरती निवडून आले लोकसभेमध्ये, काही जे यांचे खासदार निवडून आले विधानसभेमध्ये पण काँग्रेसच्या वोट बँकवरती निवडून आले, स्वतःचं असं काय राहिलेलं नाही. आता ते काँग्रेसला सोडून आता एक नवीन भिडू शोधायत शोधतायत मराठीच्या नावावरती. पण मला वाटतं मराठीच्या नावावरती राजकारण जे इतके वर्ष केलं, लोक आता खूप समजदार आहेत की मराठी मराठी बोलून हे मराठी लोकांसाठी एकत्र नाही आले, हे स्वतःचं अस्तित्व जे आहे हे अस्तित्व कसं राहील याच्यासाठी एकत्र आलेले आहेत. तर मला वाटतं जनता समजदार आहे.
पण त्या
जसं विधानसभेमध्ये कौल दिलं महायुतीला, तसंच कौल जे आहे हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या किंवा नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये देतील.
पण त्यांनी लावलेल्या दिव्यांचा प्रकाश महा महापालिका निवडणुकांमध्ये दिसेल किंवा पडेल?
सर ये हिंदी में जानना
तेच म्हणालो मी, किती जरी प्रयत्न केला तरी जनता जी आहे ही जनता ही या निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये ठरवणार आहे.
सर ये हिंदी में जानना सर ये हिंदी में जानना चाहेंगे कि पिछले कई दिनों से ये बात चल रही है कि राज उद्धव जी एक साथ आएंगे, दिवाली भी मनाते एक साथ में।
क्या? अरे आने दीजिए उनको परिवार. देखो, दिवाली में सभी परिवार साथ में आते हैं, बहुत अच्छी बात है कि सब परिवार जो बिछड़े हुए लोग थे वो आज अलग अलग त्योहारों के निमित्त से एक साथ आ रहे हैं, तो हमारी बहुत बहुत उनको शुभकामनाएं.
आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत की अगोदर जे एकमेकांचं तोंड बघत नव्हते, आज दिवाळी सण आहे, होळी असेल, वेगवेगळे सण असतील, त्याच्यासाठी तरी एकत्र येत आहेत. खूप खूप शुभेच्छा त्यांना.
निवडणुकीत कोणाचे फटाके वाजणार?
फटाका फटाके लावणार का फटाके वाजणार?
वाजणार कोणाचे?
बघा, महायुतीचाच फटाका जो आहे हा दिवाळीमध्ये, दिवाळी नंतर हा वाजेल आणि तो वाजत राहील.